काय झालं, काय झालं? शेवटी दबली तुमची माय, दबली तुमची बहीण? नाही दबली. आ एवढ्या रंगाच्या थ्या तुमच्या समोर मला बोलून राहिल्या होत्या, तुमची जबानच बंद केली त्याने, जबान बंद करायले. आ बायकोच्या खिलाफ तुम्ही एक शब्दही कसा काय ऐकून घेऊ शकता?
अरे बा, तू मला सांग, थोडस समजून घेतलं तर काय होते? काय होते थोडस समजून घेतलं तर? ते माई बहीण 2 दिवस राहीन, तिसऱ्या दिवशी नवऱ्याच्या घरी जाईन ते. आ 10 नवरे टाकून इथं येणार आहे का ते 10 वेळा? आ थोडस माणसाचं समजून घेतलं. तूही लय कामाची भोगकारी आहे, मला बोलायला नको लावतो आता. घरीच तू मला काम करायला लावतो. खरंच तुला इथे जीवार नसून येत का कामा? आ शिकून राहिली इथं मोठी तर इथं मला बाया अंकल बी नको पडू इथं. शानपणा मारवाली असते असते गावचे.
असं हो हो हो, शेवटी बायकोचाच गुन्हा दिसला आहे ना. म्या म्हणलं बाई माझ्या नवरा तरी माया असन कायचा, शेवटी तर पाय ओढला तुमचा त्यानं. हो पाय ओढला, काला जादू केला त्यानं. माय ओ माय, माया नवराय माया नाही राहिला बापा, कोणाकडे पाहू मी? जशी तुमची बहीण टाकून आली ना नवरा, तसाही मला तुम्हाला टाकून जा लागन मायच्या घरी, मला दुसरा नवरा करा लागन. आ अशी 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 वेळ नका येऊ देऊ, भेटत नाही पोरगी. आ मी होती म्हणून भेटून गेली, आता भेटणार नाही हुंगणार नाही कोणी सांगून राहिली.
मी काय करू? तुही माई आहे, ते माई आहे, तुझ्या म्हणणं काय वय त्याला लाती खाली ठेवू आणि तुले डोक्यावर ठेवू. आ त्या मायलेन त्या बापाले तू अशीच लाती खाली ठेवतं काय? नाही, त्या मायलेन त्या बापाले अशीच लाती खाली ठेवतं काय? होऊ दे त्या भावाचं लग्न, आणि त्या भावाले जर अशी बायको भेटली असती तर खरंच सहन केलं असतं का तुला? सहन केलं असतं काय? सांगून राहिली इच्छा मोठी तर. त्या भावानं जर त्या माय बापाले घराच्या बाहेर हाकललं चांगलं वाटन काय तुले? चांगलं वाटन काय? मोठी गोष्ट सांगून राहिली इथं तर.
माय माय बाप ठेलायकीच नाहीये. हो माया माय बापान लय कष्ट केले.
आ बाई, तर माया माय बापानं काही कंचे नाही खेळले आयुष्यभर. आ तिनका तिनका जोडून आमचे लग्न केले, लग्न करून एवढं घर बांधलं, तेव्हा कुठे जाऊन मला जॉब लागली, जेव्हा मला पैसे लागले लय मोठे. आणि तू काय आमच्या मायबापाले कंचे आलू शिलून आमचे मायबाप एवढे समोर गेले काय? मोठी सांगून राहिली, कष्ट करता करता तर मायबाबा देवाला पावले, आणि तू मला इथं गोष्टी सांगून राहिली. आ तरी तर ते बाप ते वडील सर्वात आधीपासून जुन्या काळातले पेन्शन भेटून राहिले, ते नोकरीवर होते ते. तू तर चांगल्याच घरची होती, तुला काय कष्ट करायला लागले, तुला काय माहित गरिबी. आ मोठी इथं सांगून राहिली, आईचे हातचे एकाचे दोन लावून राहिली तू. आई म्हणे हातावर पाणी घे म्हणे, देवाची शपथ घे म्हणे, तेव्हा काऊन लपली तू? काऊन नाही घेतलं तुला हातावर पाणी? म्हटलं काऊन नाही चला चला तुम्ही म्हटलं, आ काऊन नाही म्हटलं तेव्हा?
मानलं बाई खरंच, पण खरंच बाई काय सासूच्या जबानीत जादू आहे बापा. आ सासू बोलायला लागली तेव्हापासूनच तुमचं तोंड असं मुक होऊन गेलं, आणि त्या पोट्टीच्या जबानीत जादू आहे तुमच्या तोंडाले, म्हणजे उलटे फिरले तुम्ही. आतापर्यंत माझ्यावर किती प्रेम करे तुम्ही, पाहिलं का नाही? म्हणजे धावता धावता तुमचा पाय असा ओढला आणि तुम्हाला पाळलं, अशा सारखी गोष्ट झाली. माय व मोठी दुनिया खराब आहे व बापा. माय बाई काय करावं ना काय नाही तर आता.
काही बाहेरचं नाही, काही जादू नाही, काही टोना नाही. आ समजून घेतलं ना सगळ्या गोष्टी बरोबर होते. सून म्हणून तुला काम करायला पाहिजे. घरी मी तुझे सगळं ऐकतो ना, सगळं ऐकतो मी तुझ्या घरी. माया आईचा आदर सन्मान म्हणून माया आई समोर तुला मला काम नाही सांगायला पाहिजे, माया आईला तुला काम नाही करू द्यायला पाहिजे. आ घरी मी करतो ना, तुला म्हटलं ते, तुला म्हटलं ते काम करतो, गहू निसण्यापासून तर स्वयंपाक करेपर्यंत करतो ना.
इथं आल्यावर तू कामं काहून नाही करत? हे कलावती त्या दिवशी बरोबर म्हणे, तुला इथं आल्यावरच काहून नाही जमत म्हणे. तिची बरोबर गोष्ट आहे, मी नाही विचार केला त्या गोष्टीवर, तिचं काही चुकलं नाही, तिलेच म्हणून काय फायदा, आपला शिक्का खोटा आहे तर.
मले हे पटत नाही, पटत नाही म्हणजे पटत नाही. जा काय करायचं ते करून घ्या, मी माझ्या मतानं जगीन.
हाव जाय वगळ्यात, कुठे जातो ना मग? हो फालतू इथं तमाशे लावून राहिली, तमास खोऱ्या वानाचे, भांडणं लाव्या वानाचे, हा भांडणं लावून राहिली, असा शिनारन का नाही लाती लाती ना जाग्यावर येशील.
हो हो, तुमची बहीण एवढी चबर चबर करते, तिला ठेवा घरात भरून. हो, तिच्या पुढे ते तूप लोणी ठेवा मस्त, खाऊ घाला तिला चांगला अंगावर मांस मांस आणा. हा सुधरवलं नाही तिने, बिघडवलं उलट, आणि तरी तिने साजरा म्हणून मला वाईट ठरवला आज. नाही वा वा वा, मानलं बाई मानलं, नवरा नवरा केला डोक्यावर बसला.
ते तुया खाऊन नाही राहिली, ते माया खाऊन राहिली, समजलं काय? आणि आजपर्यंत तिने स्वतःच्या हातानं कमावलं आणि खाल्लं, जे काही पैसे माये लागले असन ते लागले असन, भावाच्या नात्यानं जेवढे पैसे लागले असन ते माई बहीणच होय, रक्त वय शेवटी किती काही काही झालं तरी. आ फालतू आमच्या मनात बोलायचं नाही तुला, तू या सगळ्या गोष्टी बरोबर होऊन राहिल्या, तुला चुपचाप राह, मधा मधात आपलं ढमका नाही मारा.
आय बाई, खाण्यापिण्याच्या गोष्टी. म्हणजे जिथं तिथं झुकाची बारी माई चालीन बापा, जिथं तिथं झुकाची बारी माई. काय करावं आता? नाही आता काय कराव, हा कसं काय कराव, काय कराव गड्या? माई गलती दिसून राहिली. माझ्या नवऱ्याने शेवटी म्हणूनच दिलं का नाही? माझ्या नवऱ्याने शेवटी म्हणूनच दिलं का तुला माईच्या बद्दल खोटी बोलली म्हणून? देवा देवा रामा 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 रामा, काय करू आता? माय वो खोटं पकडलं बाई मायवाला, मलेच खाली पा लागन ना, मलेच माफी मागा लागन. नाही नाही नाही, कारण करा लागन मला काही ना काही. असू दे ना, किती दिवस माय माय करन येईन ना एखाद्या दिवशी मायाजवळ. हिचा रिश्ताच नाही जुळू देत ना मी. पाहुणे आले का फुटच पाडतो त्याच्यात, फुट पडाले. अहो काय बिघडवलं वा माझ्या पोरीने, माझ्या पोरानं काय बिघडवलं, मी ना काय बिघडवलं तुला मला सांग ना. काही म्हटलं तुले? तुले फक्त एवढंच म्हटलं का तुले इथं आल्यावर जमत नाही, तुले एकाचे दोन त्याच्याजवळ लावून दिले आणि पुरा तमाशा करून राहिली, तमाशखोऱ्या वानाचे. आ घरादाराने डाग लावून दिले राहिली. माया सासूच्या कालावधीत, माया आजी सासूच्या कालावधीपर्यंतचा जो माया आजपर्यंत जो संसार मांडला ना, त्या संसारात एकही दिवस तुला भांडण नाही केलं. आणि मरता खेपी कुत्रे तुझ्या ना माझ्या घराण्याला डाग लागून राहिला भांडणाचा, सासू सुनीचा. आ काय होऊन लाज नाहीत का हो तुले वा? जशी मा पोरीले बोलतो तशी तुले बोलून राहिली, राग याचं कारण नाही बाई. तुले मी जेवढं बोललो नाही तेवढं मी पोरीले बोलो. काहून तुला भांडण लावायची कामं केले वा? कायची कमी पडली वा तुले वा? मला तेवढे काय म्हटलं, मला नाही होत सण, मला माया मतानं जगू द्या, जगू द्या मला माया मतानं, नाही होत मला तेवढे सण नाही म्हणत मला इसारा सैन्य होत मला. तुले इसारा सैन्य होत ना, चुपचाप बसून आयती खात जाय आणि टोमने ऐकून घ्यायचं, मग चुपचाप राहायचं बेश्रमावानी. कायले मग त्याचे कान भरत तू वा? त्यालाही सुखाने जगून देत ना, आम्हाला सुखाने जगू द्या घुबड. हो म्हणजे ती त्या दिवशी मला एवढ्या रंगाची बोलली, एवढ्या रंगाची मगाशी बोलली, तू ना मी केलं गेलं ते का वाया वाया गेलं ते नाही आहे ना? तू काही कमी नाही बोलली ना बाई, त्या तोंडाला काय कमी आपट होता काय? हा कमी आपट असाले, चांगली धार होती चाकूची, एवढ्या भार तर तेच बोलली तू. कमी बोलली का तू? कमी बोलाले मा पोरीपेक्षा ते बोलायला लावून राहिली मला आता.
आणि तुझे म्हणणं काय आहे? तुझे म्हणणं काय आहे सांग. तुला इथं राहायचं आहे का नाही राहायचं आहे? मी इथंच राहीन, कुठं जाईन मी? राहशील तर सासरी राह, फालतू घराचा दाराचा सत्यानाश करू नको. हा, आणि माझ्या पोरीच्या सत्यानाशाच्या मागं लागू नको. पहिलेच तिच्या जिंदगीचा विध्वंस झाला, आता विध्वंस करायच्या मागं तू लागू नको. हा, घुबडीन सारखी कर्नाटकी सारखी सांगून राहिली. राहशील तर चांगली राह, नशीब आपल्या मायच्या घरी जाय ना तर माया पोराला घेऊन जाय, शहरातल्या घरी राहिले जाय. तुला पटून नाही राहिलं ना, जाय. हो निघ लवकर. जास्त करावं भलं तो म्हणते आपलंच खरं नाही. पाहतो ना, पाहतो ना, थांबा, पाहतो पाहतो कसं तुमच्या घरादाराले विध्वंसाचा डाग ना माग. मोठी सांगते, मोठी सुगरण ना मोठी पतिव्रता होती, वाटत नाही माझ्यासोबत एवढ्या रंगाची भांडते ना. इले काय इले जर सवय नसते एवढ्या रंगाची, इले भांडताच नसतं आलं. मोठी सांगून राहिली इथं सासूसोबत भांडली नाही, भांडली नसेल तर काही बिना भांडल्याची आहे काही? हे बघा, तुम्ही म्हणाल इतकं काय इम्पॉर्टंट होतं की तुम्हाला एवढ्या घाईनं बोलावलं, एवढं कोणतं महत्वपूर्ण काम होतं? ते महत्वपूर्ण काम मी तुम्हाला आता सांगणार आहे, ते तुम्ही खात्रीशीर ऐकून घ्या आणि त्यावर काहीतरी उपाययोजना करा. बरं, काम कोणतं होतं, काय झालं? अरे तुमच्या आईला माहित पडलं की आपल्या दोघांचं काहीतरी आहे म्हणून. काहीतरी म्हणजे तेच रिलेशन. आणि तुमच्या आई मला मगाशी मंदिरात भेटली होती तेव्हा सांगत होती तुमची आई मला, हो तू म्हणे माझ्या पोराच्या गाडीवर नेहमी नेहमी सदाय काऊन बसून येतं म्हणे, तुला दुसरी गाडी किंवा ऑटो गिटो काही भेटत नाही का म्हणे, नुसतं माझ्या पोराच्या गाडीवर काऊन बसून येतं म्हणे तू म्हणे. आणि हे सगळं सांगणार कोण आहे माहिती आहे का? हे सगळं सांगणार तुमच्या आईले कलावती आणि कमलावय म्हटलं. अच्छा माय बिन पडलंच मग आईले मी आता पडू दे ना मग. हो तरी लग्न करायचं आहे, नाही तरी लग्न करायचं आहे. हो पडू द्या माहीत, तेवढं मलाही भेव नाही आहे. पण तुमची आई काय म्हणे माहित आहे काय? तू लग्न करू राहिली ना म्हणे आता म्हणे. म्हटलं हो म्हटलं. कोण करू का म्हटलं तुमच्या पोरासोबत? नाही, आम्हाला कुवारी पोरगी पाहिजे म्हणे. तुमच्या इथं अशी म्हणे. अरे बा, आईले काही माहित नाही, आईले त्यातलं काही घेणं देणं मालूम नाही, तर आई काय म्हणणार आहे? अरे जब जब राजा रहेगा, ते म्हणते ना काहीतरी आहे ना ते, क्या करेगा काजी, जब दिल हो राजी तो क्या करेगा काजी, ऐसी बात है ना वो. और मेरे शब्द के ऊपर मेरे घर वाले जाते नहीं, और गए भी तो मैं उनकी सुनने वाला नहीं, मैं मेरे मन की सुनने वाला हूँ भाई. तू मेरी है और मेरी रहेगी. पुरे झाले असून तुमचे तर एवढ्या महागाचा फोन घेऊन द्या लागते का हो? 1.5 लाखाचा फोन कायले म्हणते? म्या उम्मीद केली होती जास्तीत जास्त 5-6 हजार. 1.5 लाखाचा फोन घेऊन दिला तुम्ही, तेवढ्या रुपयात तर माझे घर बांधणं होते, घर बांधणं होते माझ्या टिना टपऱ्यात चांगलं. एवढ्या मोठ्या महागाचा फोन घेऊन दिला, घरी मला तोंड दाखवायला जागा नाही राहिली. त्या मोबाईलला फुला पाहा लागते मला, सारे जण विचारते पाहिला का एवढा महाग मोबाईल. त्या दिवशी सांगितलं मी ना, हे वय म्हटलं, काय म्हटलं बापा, कवर आहे म्हटलं, तसं घेतलं म्हटलं, मोबाईल साधाच आहे म्हटलं. असं चिवत्या बनवून राहिली मी लोकाईले. ते बा 1.5 लाखाचा फोन म्हणजे माझ्याजवळ 2 लाखाचा आहे, त्याजवळ 1.5 लाखाचा नाही पाहिजे काय? आ हे आपले छोटे मोठे सपने नहीं, आपले मोठे मोठे सपने है. देना है हो तो किसी को दिल खोल कर दो, हाँ, नहीं तो फिर वो क्या 10-20 रुपए की चीज दे देना और उसको खुश कर देना, ये हमारे हे हमारे की बात नहीं है. अजूनपर्यंत तर मी कोणाला दाखवला नाही, पण त्या मोबाईलवरचं नाव टाकलं मी ना माझ्या मोबाईल मध्ये. मग बाई ते मला किंमत समजी नाही बापा. मी म्हणलं बाई 1500 रुपयाचा फोन कसा भेटते? मग पाहिलं बापा मी ना म्हटलं तिले त्या तोंडानं सांग म्हटलं किती रुपये होय तर मोबाईल वालीले म्हटलं. तवा कुठे जाऊन तिने सांगितले 1,50,000 रुपीज. म्या म्हणलं बाई 1,50,000. आता मला काही तेवढं हा म्हणजे शिकली आहे म्हणा मी, पण एकदम लय दिवस झाले तर लक्षात नाही आलं. मग मी ना विचार केला तेव्हा मला माहित 1.5 लाख. माय डोक्यावर हात ठेवला बाबा मी. हा चांगली अर्धा एक घंटा विचारात बसली मी, अर्धा एक घंटा विचारात बसाले. ए दिखाने का एप्पल का मोबाइल है ना अपना, सादा मोबाइल नहीं है. लगनी चाहिए ना पाटलिन की सून, पाटिल की सून, पाटिल की बहू होंगी ना हिंदी में, सून कैसे होंगी? अरे चल चल अभी जो है वो. बरं बापा झाबरूजी तुम्हाला काय सांगू, माझ्या घरी पटत नाही म्हटलं माझ्या भावजे सोबत. माझ्या भावजे नुसतं नाही काय माझ्या भावाचे कानं भरते, आडवे तिडवे आडवे तिडवे कानं भरते. हो ह्या भावजे एवढ्या बदमाश राहते का काय सांगू तुम्हाला. हो माया भावजाईले, माया भावजाईनं माझ्या भावाचे कानं माहिती का काय भरले का बा? माया बहिणीले आणि माया भावाले माया खानदानीले तुमच्या आईनं म्हटलं का लफडे करते लुफडे करते पळून जाते असे तसे रंगारंगाचं माया भावाले भावाचे कानं भरले. आणि तो मॅड चालला इकडे माईवर भुकाले. मी भांडलीच मग साजरी आहे झाबरूजी. हो चांगलीच चांगलीच झापली तिले आणि चांगलीच वरात काढली तिची मी विचारच नाही केला मग झाबरूजी. आपण मग जिथं पाणी जिथं जिथं लात मारते तिथं कुऱ्हाड मारते तिथून पाणी निघते मग. हो का मावी नाही चालूच राहते नाही. तुम्हाला आहे का बहिणी गिनी आहे का तुम्हाला? बहीण आहे ना, एकीचं लग्न झालं, एक शिकूनच राहिली अजून. अम्मा एक आहे अजून? माय बहीण, म्या म्हटलं योगाचं लग्न झालं मला माहित आहे, दुसरी कुठे राहते? ते तिकडे शहरात आहे शिकाले, फॉरेनले आहे ते, फॉरेनले. माय बहीण ते इथं आल्यावर मला पट्ट्या शिकवत जाईन मग. तू शिकवत तिले पट्ट्या, काय ते तिले पट्ट्या शिकवते. बरं असो चला जाऊ द्या. मी काय म्हणतो तुमच्या आईला सांगा बरोबर काय आहे तर. आज न उद्या तुमच्या आई तुम्हालाही टोकनच आणि त्या त्याचा प्रयत्न सोडणार नाही तुमचा ना माया रिश्ता तोडण्यासाठी. म्हणून तुम्ही खंबीरपणे उभे राहा, सुरक्षित राहा, ऍक्टिव्ह राहा, माइंडला स्वच्छ धुवून ठेवा आणि नेहमी म्हणजे हुशार राहत जा. बरं बरं हुकुम सर आखो पर. तेच म्हटलं जमाना मोठा खराब आहे बापा, मोठा खराब जमाना आहे, चांगलं पाऊल जात जमान्याकून. हो आता मी सुधारली, जेव्हा मी सुधरायची होती ना तेव्हा पाहिलं मी जमाना लय बेकार राहते. आणि आता म्हणजे मला तेव्हा मी बेकार होती तर मला तेव्हा जमाना चांगला वाटे, आणि आताच्या परिस्थितीत मी सुधारली तर मला जमाना तर लय बेकार वाटते. म्हणून झाबरूजी सांगून राहिली बापा, हा जसं दिसते तसं नसते, म्हणून जग फसते. आणि आपल्या मनात काही कपट नाही, आपण लबड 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 बोलून देतो. जे काही आहे ते मस्त पद्धतशीरपणे करा आणि पद्धतशीरपणे सगळं काही झालं पाहिजे. पाहिजा तुम्ही मला गीत ज्ञान सांगा ना, तुम्हीच तिकडे करून घ्या ना एखादं लग्न न चालले जा ना. आला एखादा पोरग पसंत, पसंत नाही करत पसंत नाही करत करून टाका ना एखादा पसंत अन पळून जा. मग म्हणान मैं कुछ नहीं कर सकती इसमें, मैं कुछ नहीं कर सकती, मैं माँ के आगे जा नहीं सकती, ऐसा कुछ होना नहीं चाहिए. तो पहले से आप भी होशियार रहना, नहीं तो हमारे को आप उल्टी गिनती सिखाएगी और सर की आप चली जाएगी, तो ये ऐसा नहीं चलेगा. नहीं नहीं नहीं, उस पे आप डाउट मत लो, मैं अच्छे से संभाल लूंगी सब कुछ. हाँ आप टेंशन मत लो. चला चांगली गोष्ट आहे मग. हा जा मग तुम्ही घरी जा, मी घरी जातो. हो द्या मला अर्ध्या मधात सोडून द्या. म्हणजे का नाही मग तुमच्या ज्या पायरेदार आहे त्या पुढे अजून म्हणणार नाही, कारण नुसते याचीच गाडी भेटते का बा? पैदल पैदल जातो मी. आज मला कोणी विचारलं तर नाही, मला आज कोणीच नाही भेटलं, मग मी पैदल आली अशी सांगतो मी. चला अर्ध्या मधात सोडून द्या ना, अर्ध्या मधातून तुम्ही चालल्या जा. हो हो चालल्या जातो ना, चालल्या जातो. <laughs> चालले जा. अमाय काकी काय झालं बापा, तोंड चिमलं चिमलं तोंड दिसून राहिलं ते वाला. आ काय झालं बा? काय सांगू माय शांते, पोरीचं टेन्शन नाही खतम होत, सुनीचं टेन्शन लागलं माय. सून सत्यानाश करायच्या मागा लागली ना. सांग ना तिला दोन गोष्टी समजावून, त्याला दोन गोष्टी समजावून सांग का बायकोच्या मतानं कमी ऐकत जाय म्हणा. हा अन ऐकलंय तर जरासं विचार करून बोलत जाय म्हणा, का हे जे बोलले ते खरं आहे का खोटं आहे तर. हा सांग ना जराशी समजावून त्याले. अमाय काय झालं बाई काकी? काय सांगू माय रश्मी, तमाशा. माय सुनीने तमाशा केला. कायसाठी तमाशा केला? फक्त माया पोरीने एवढं म्हटलं का वहिनी म्हणे तुम्हाला आमच्या इथं आल्यावरच असं कसं जमत नाही म्हणे. अहो तू मला सांग, 8 दिवसाच्या 8 दिवसात येऊन राहिले, पहिल्या वेळेस आली जमत, ऐकून घेते कोणी. दुसऱ्या वेळेस आली आता मला पाणी टाकून द्या, मला जेवायला द्या, मला पाणी द्या, मला जमत नाही. काय बैस होय ना हे, का राक्षसीन होय का अजून कोणी होय? अशी जर म्हणन तर माझ्या पोरीने म्हटलं बाई तुम्हाला इथं आल्यावरच कोण नाही बा जमत म्हणे. हा तुमच्या कामं करत जीव आहे असं तिने म्हटलं बाई. तिला झोमलं ना, ह्या मा तमाशा आणि मा त्याचे काना भरले, तो याला भांडाले आणि ते याले भांडाले, आणि जो ननद भावजाईचं भांडण झालं का काय सांगू माय तुला शांती. घे व बापा. आणि कलावती व कलावती बोलली का मग चुप राहिली? आ ते काय चुप राहील माय शांती? अव ते बिनफालतूच्या बिनफालतू जे म्हटलं नाही मी ना, ते तिच्या कानाला जाऊन म्हणून राहिली आणि तो मला येऊन तसंच म्हणून राहिला, तू नाही असंच कोण म्हटलं म्हणे, म्हणून कलावती बोलली. कलावतीने तिची चांगलीच झाडली माय. तिले कुठे चुप राय म्हणतं, ती तिले बोलून राहिली होती, तू अशीच ना, तू नवरा टाकूनच आली, तू अशीच ना तू तशीच. तू सांग बाई, ती तशी होती म्हणूनच आपण तिला सुधरवली ना, सुधरवली म्हणूनच तिचं लग्न करून देऊ राहिलो. आता राहून राहून एखादा महिना राहील नवऱ्याच्या घरी चालली जाईल ती, दास नवरे करण का ती 10 वेळा का वापस येशील काय? कुठं ना कुठं संसार बसवून जिंदगानी करणच ना मरेपर्यंत. हे काही नाही माही तमाशाच लावून दिला हिनं. आता माय बाई एक ना एक घोरस आहे हो बापा काकी आहे ना, पोरगी नाही तर सून नाही तर पोरगी पोरग. अव शांते मला डाग नाही म्हटलं भांडणाचा, आजपर्यंत माझ्या घराला डाग नाही का याच्या घरी भांडण झालं म्हणून. सगळ्या गोष्टी चर्चा बैठक मी ठेव, काही चुकण्याचं चुकलं तर समजून घेऊ, समजून आजपर्यंत संसार केला म्हणून आजपर्यंत इथपर्यंत गाडी आली संसाराची. हा पण जिंदगीत कधी डाग नाही लागू दिला भांडणाचा. अन ह्या माया सुनीने बिचार तमाशाच लावला, काही कोणाचं करा नाही लागत ना काही ना काही, सर आहे तर भेटते. आणि ते तिले त्या दिवशी कलावतीला घाई होती म्हणून तिनं त्या घाईच्या भरात ते पोट्ट तिले चिडचिड करे. हा तो म्हणे मी आंघोळीला जातो आणि ते म्हणे मी आंघोळीला जातो. तेवढा उशीर त्याचं झमकलं, तिनं रागाच्या भरात बाई दोन दोन शब्द बोलली ते. आता तिची गलती आहे माहिती त्या सुनीची. हा तिला समजायला पाहिजे का आपली सासू कशी आहे, आपली ननंद कशी आहे, आपला नवरा कसा आहे, हा आपलं घरदार कसं आहे, हा सगळं काही व्यवस्थित असल्यावर तिनं असं नाही करायला पाहिजे, ते तिला समजायला पाहिजे. सांग माय शांती, समजून सांगो तिला जराशी समजून सांग. अहो मी प्रेमानं समजून सांगितलं माय, त्या दिवशी तिला बोलली तर मा पोरीला मी रंगारंगाची बोलली मी. शेवटी आज मला मासुनीले न चाहते हुई बी मासुनीले मला बोलाच लागलं.
काय करू, गलती सुनीची होती, सुनीची गलती होती. मग ते पोट्टी सोडते काय, हे तर बोलायला बज्जतच आहे मार. मग तिनं चांगली धुतली तिले. आम्ही म्हणून राहिलो बाई काकी आज येते विचारायला, उद्या येते विचारायला, निघालो होतो आम्ही आता त्याच घरी निघालो होतो. जातो म्हटलं बाई काकीला विचारतो म्हटलं, वाण ठेवा लागते, ते पाहुणे येऊन राहिले बा उद्या, हे तुला सांगायला येऊन राहिली होती मी. बस तर काही नाही माय, तू साली येऊनच राहिली होती व शांत सकाळी शिवून राहिली होती. या तमाशा पायी बिचारे काही घराच्या बाहेर निघू निघालो निघाली निघाली नाही बिचारे. असं काकी मग पोरगं सून कुठे गेली व? काय माहित काय झालं काय नाही, तर त्याचं तिरगा मिरगीवर त्याचं काम आलं. ते म्हणे तू ऐकून नाही बोलला आणि तो म्हणे तू ऐकून नाही बोलली, काय त्याचं ते झालं माहित नाही. मी म्हटलं बाई काय तमाशा लावला बाई म्हटलं तुला, म्हटलं तुला नाही कामं करायचे नको करू म्हटलं, आयतच काय म्हटलं, पण बाई तू सत्यानाश करायच्या मागं लागूही नको म्हटलं आणि तू तमाशा करूही नको म्हटलं, चांगली राही म्हटलं. असं मान बज्जत आहे व चांगलीच व गंगे चांगली. बरं पाहुणे पै आले म्हणजे साजरी राहिली पाहिजे बापा, नाही तर लोक म्हणन माय इथं भाव जायत चांगली नाही तर ननन म्हणजे पोरगी कशी असन बा, असं लोकांना म्हटलं नाही पाहिजे नाही काय. हे जो माय शांती दोन शब्द पहिले समजून सांगतो तिले. आता तुम्ही माझ्याच घराकडे येऊन राहिला होता ना, चला माझ्या घराकडे चला बरं. तर म्हणन माय आमच्या घरचा आम्ही पाहतो जातो, मी तुमच्या घरचा अंधार पा आ? तसंच होते मग ते. नाही नाही व असं कसं, मी आहे ना, नाही म्हणत कोणी काही, चला. बरं बरं समजून सांगू, प्रेमानं समजून सांगू दोन गोष्टी. चल बरं गंगा, चल रश्मी. बरं बरं चला बापा. तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की कराल आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. आपण भेटूया मग उद्याच्या भागामध्ये, आपण उद्या कंटिन्यू करूया बाकीचा भाग. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. भेटूया मग उद्याला, बाय.